जगद्गुरु वंदनीय, जगद्गुरु वंदनीय. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. गणरायांना वंदन करून आपण आपण आपला लाईव्ह चालू करत आहोत. धन्यवाद. आणि <clears throat> मकर संक्रांतीच्या आपणास सर्वांना, मकर संक्रांतीच्या सर्वांना मंगलमय अशा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सचिन दादा, धन्यवाद. मनापासून स्वागत लाईव्हला आल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद. झाला चहा पाणी? नमस्कार तात्या भाऊ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि मकर संक्रांतीच्या आपणास आणि आपल्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. धन्यवाद. सचिन दादा म्हणतात लाईक करून आलो. हो, ओके, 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 ओके. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चहा पाणी झालं का? हो, चहा पाणी झालं आहे. अर्जुन दादा नमस्कार. मकर संक्रांतीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा आपल्या कुटुंबियाला. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार. वहिनी साहेब गेले आहे काळूबाईला आज. आत्ता फोन झाला आहे, आत्ताच पोचले आहे. आज काही गर्दी नाही एवढी. थोड्याच वेळामध्ये दर्शन होईल त्यांचं. धन्यवाद. आणि सचिन दादा, तुम्हाला पण शुभेच्छा. तात्या भाऊ धन्यवाद. मला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. सचिन दादा, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. अर्जुन दादा म्हणतात तुम्हाला धन्यवाद. आम्हाला बी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद अर्जुन दादा, धन्यवाद. आज काय सुशिक्षित बोलत आहे तात्या भाऊ. <clears throat> हो, धन्यवाद अर्जुन दादा, धन्यवाद. आपण वेळ काढून आल्याबद्दल आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. सचिन दादा म्हणता, अर्जुन दादा नमस्कार हो. अर्जुन दादा, सचिन दादा आपल्याला, सचिन दादा नमस्कार करतात अर्जुन दादा, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे, ही नम्र विनंती आहे आपली. अर्जुन दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार सचिन दादा. सचिन दादा, अर्जुन दादा तुम्हाला नमस्कार करतात, त्या नमस्काराचा आपण स्वीकार. आणि पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो, आपली प्रगती हो. होतंय. <laughs> लय नाही, मापातच आहे. धन्यवाद. काय चाललंय अर्जुन दादा? लय होतंय हो का? नाही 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 करायचं, थोडंच. मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह सभेमध्ये. आणि मकर संक्रांतीचा आज दिवस खूप मोठा दिवस आहे आणि सर्वांना भरभरून अशा शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. आणि अर्जुन दादा म्हणतात रील छान होत आहे तुमचे. धन्यवाद, धन्यवाद अर्जुन दादा, धन्यवाद. आपल्या पाठीमागं असंच आपण सदैव उभे राहावा ही मी आज काळूबाई चरणी प्रार्थना करतो. एकच नंबर दादा साहेब आलेले आपले किरण पडवळ, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? मकर संक्रांतीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. किरण दादा साहेब धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्जुन दादा कमेंट करा खाली. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झालं का चहा नाश्ता वगैरे झाला का? चहा नाश्ता झाला का? कमेंट करून सांगा, चहा नाश्ता झाला का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.